आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
पहिल्या दिवशी सासनकाठी व दुसऱ्या दिवशी रथोत्सव.
प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
पहिल्या दिवशी सासनकाठी व दुसऱ्या दिवशी रथोत्सव का होतो? सांगली जिल्हा तालुका आटपाडी अंतर्गत ग्रामपंचायत खरसुंडी या गावचे एक वेगळेच महत्त्व आहे, कारण या गावच्या सुरुवातीलाच श्री सिद्धनाथ बाबांचे मंदिर आहे. या मंदिरामध्ये वर्षातून दोन यात्रा भरतात. यातील प्रमुख यात्रा म्हणजे चैत्र यात्रा होय. या यात्रेवेळी प्रत्येक गावातून भाविक आपले शासन घेऊन जातात व श्री सिद्धनाथांच्या देवळासमोर देवाला नमन करून मोठ्या उत्साहात शासन
लग्न, साखरपुडा, डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, कॉन्फरन्स मीटिंग करायची असेल तर राणीमहाल मंगल कार्यालयातच करा. राणीमहाल मंगल कार्यालय, विटा, Sangli road, M I D C समोर, कार्वे. प्रशस्त हॉल, प्रशस्त जेवण हॉल, प्रशस्त पार्किंगची सोय. बुकिंगसाठी कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव चाळीस तेहतीस एकोणसाठ त्र्याण्णव, चौऱ्याण्णव झिरो तीन त्र्याहत्तर एकोणचाळीस सोळा. मॅनेजर कॉन्टॅक्ट नंबर ऐंशी झिरो सात चौऱ्याऐंशी चोवीस पंचवीस. आपल्या खिशाला परवडणाऱ्या बजेटमध्ये आत्ताच बुकिंग करा. राणी महल.
काठी नाचविली जाते. हे मनोरम्य दृश्य बघण्याकरिता करोडोंच्या संख्येने भाविक या नगरीमध्ये येत असतात.
शासनकाठी झाल्यावर दुसऱ्या दिवशी नाथबाबांच्या देवळापासून रथ ओढण्यास सुरुवात होते. या रथाच्या समोर नाथबाबांच्या देवळातले मानकरी असतात. डीजे साऊंडच्या गजरात आलेले भाविक आपला आनंद व्यक्त करतात व नाथबाबांचा रथ ओढून आपल्यावरचे आलेले संकट टाळतात व हा रथ दुसऱ्या दिवशी का ओढला जातो याबाबत श्री सिद्धनाथ ट्रस्टचे अध्यक्ष यांच्याकडून उलगडा करण्यात आला. या रथाचे काय महत्त्व आहे हे आपण स्टार वन न्यूज वर्तमानच्या माध्यमातून जाणून घेऊया.
श्री श्री क्षेत्र खरसुंडी हे पुरातन मंदिर असून या मंदिरात श्री सिद्धनाथाची जी मूर्ती असून हे आंध्र प्रदेश, कर्नाटक, महाराष्ट्र या राज्यातील लोकांचे कुलदैवत आहे. या कुलदैवता असल्यामुळे, हे पुरातन मंदिर असल्यामुळे या पुरातन मंदिरात काही रथाचे अवशेष सापडले. त्या अवशेषावरून इथं रथ म्हणजे बगाट टाईप रथ, चा चाक्या चाक्या असणाऱ्या बगाट टाईप रथ होता व तो रथ वढण्याचा प्रघात होता. हे अनेक वर्षे रथ मोडल्यानंतर कुणीही तो तयार केला नाही. त्यानंतर ते ट्रस्टने, श्रीनाथ देव देवस्थान ट्रस्टने संकल्प सोडून हा चांदीचा रथ बनवण्यात आला. हा रथ ओढण्याचा प्रघात एवढ्या करताच पा म्हणजे केला आहे की परिवारांसह व कुटुंबासह आपली यात्रा पूर्ण व्हावी या उद्देशा उद्देशातून स्त्री व मुलांना दर्शन सुलभतेने व्हावे, जेणेकरून लोक अनेक वेळा या मंदिरात सासनकाठीसाठी येतात पण देवदर्शन होत नाही. म्हणून हा रथ ओढण्याचा प्रघात दुसऱ्या दिवशी आम्ही आवर्जून चालू करण्यात आलेला आहे. या या प्रथेला जवळजवळ आता दहा वर्ष पूर्ण होत आलेली आहेत आणि ही प्रथा र पाडताना आम्ही हा रथ चांदीचा सिद्धनाथ मंदिरापासून जोगेश्वरी मंदिरापर्यंत माणसानं वडला जातो, जेणेकरून मा रथाचा वेग कमी होऊन देवदर्शन सुलभतेने व्हावे हा एक उद्देश आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.